आज लालबहादूर शास्त्रीजी आज जयंतीच्या दिवशी त्यांना कोटी कोटी नम्र अभिवादन. लालबहादूर शास्त्रींबद्दल जर बोलायचं असेल तर लालबहादूर शास्त्रीसारखे ना भूतो ना भविष्यतो असे पंतप्रधान होणे नाही. कारण ज्या वेळेला आपल्या भारतामध्ये दुष्काळाची परिस्थिती होती, त्यावेळेलासुद्धा त्यांनी अमेरिकेच्या दबावाखाली गेले नव्हते. अमेरिकेला खणकावून सांगितलं होतं की मी माझ्या भारताचे लोक आम्ही सर्व एक दिवस उपास करू, पण तुमचे लाल गहू खाणार नाहीत, असे पंतप्रधान होते ते. आणि त्यांनी या देशाला आव्हान केलं होतं की तुम्ही एक दिवस उपास करा, म्हणून सोमवारचा दिवस उपास करत होते. पंतप्रधानांनी आव्हान केलं की पूर्ण देश ऐकत होता. अशा माध्यमातून आज त्यांच्या आज जयंतीच्या निमित्ताने त्यांना मी कोटी कोटी प्रणाम करतो. आणि त्यांनी असं जे जय जवान जय किसानचा नारा दिला होता, असे आमचे लालबहादूर शास्त्री त्यांचा आज जन्मदिवस असल्यामुळे त्यांच्या आज जन्मदिवसानिमित्ताने मी पूर्ण आमच्या सर्वांच्या वतीने त्यांचा आज नमन, वंदन, प्रणाम. धन्यवाद. गोमाता राष्ट्रमाता, गोमाता राष्ट्रमाता. धन्यवाद. जय गोमाता.